राहुल दादा नमस्कार. दादा, आज जुना बैलपोळा आणि हिंद केसरी मैदान या मैदानामध्ये आपला शिरसवडीची रायफल आणि आपला हिंद केसरी Mathur पळाला. आता या जोडीकडे बघता बऱ्याच वेळा अगोदर पण पळालेला आणि आज देखील एक चांगला पल, काय बोलताय?
काय नाही, आनंदाची गोष्ट आहे. दोन्ही नंदी ज्या हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळवून दिला होता आणि आज सुद्धा या जुना बैलपोळा या मैदानामध्ये गटपास झाला.
हम्म.
याच्यामध्ये आनंदी आहे आणि चांगलं वाटतंय मैदानामध्ये.
दादा, मैदानात आज लेट आले तुम्ही.
मैदानात लेट आलो. आधी समजला होता का 71व्या गटामध्ये पळणार आहे Mathur, पण अक्षरशः 31व्याच गटात पळवला.
हम्म, हम्म.
आम्ही येऊन जेजुरीला थांबलो होतो सकाळी.
हम्म.
मग निघायच्या टायमाला समजलं का 31व्या गटात पळवायचं आहे. मग मी बोललो ठीक आहे, काय हरकत नाही, पळवून घ्या गाडी.
दादा. हम्म.
मग यायला उशीर होणार असा पण होता ना, गट पण नसता भेटला, त्याच्यामुळे मग थोडासा अजून उशीर आलो.
हम्म, बरोबर. दादा, तुम्ही मैदानामध्ये असल्या एक वेगळीच क्रेज असते खरोखर. अक्षरशः म्हणजे सकाळपासून ना एवढी पब्लिक अड्ड्यामध्ये नव्हती, तुम्ही आल्याच्या नंतर संपूर्ण अड्डा भरभरून जातं, काय सांगाल?
सगळ्यांचा प्रेम आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे आपण पण आज इथपर्यंत पोहोचलो आहे. असंच प्रेम, असाच आशीर्वाद कायम कायम त्यांचा वाढतच चाललाय, त्याच्यामुळे कायम राहायला पाहिजे.
हम्म. नक्कीच दादा, आज संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून पण आज तुमच्यासोबत फोटो काढण्यासाठी सगळी फॅन फॉलोवर येत आहेत आणि त्यांचंच म्हणजे मान देखील राखण्याचं काम आपलं Mathur करतो. अगोदर सारखाच त्या स्पीडला त्याच जोशात पळायला पण लागला, जाईल त्या मैदानात गुलाल. तर कितीतरी मैदानात झाले, प्रत्येक मैदानात गुलाल, कुठे नंबर पण झाले.
सगळ्यांचा चाहत्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादामुळेच आज Mathur प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये राहतो.
दादा, आज सरांचा सर्जा म्हणजेच अभिजित दादांचा सर्जा देखील मैदानामध्ये आला, गटपास झाला हरणे आणि ती आणि निंबाळकर सरांच्या नावाने ती गाडी पळाली. म्हणजे संपूर्ण चाहते.
सरांचे नावाच यश आहे, त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा त्या लोकांनी सरांचं नाव दिलं आहे भैयांनी आणि शंभूनी, तेव्हा तेव्हा म्हणजे गुलालात राहिला आहे.
हम्म. हम्म. दादा, शंभू दादा तर सकाळीच सांगत होता की असं वाटतंय का कधी 16 तारीख येते, काय सांगाल म्हणजे?
त्याला जाम आवड आहे, त्याला जास्ती आवड असते शंभूला.
हं, मग-
शंभू लहान आहे आणि मनमेळावा आहे, त्याच्यामध्ये खूप धमक आहे का काहीतरी नवीन नवीन करायचं.
हम्म.
खूप दादा आपण अख्ख्या पब्लिकचं मन जितायचं आणि कायम आपण त्याला एकच सल्ला दिला होता मी, आपण कायम निष्ठेने राहायचं, आपोआप सगळे यश आपल्याला मिळत राहतं.
आणि खरोखर आता सध्या तो पण टॉपला पडला ते सर्जा आणि वेगाचा शेवट 100% सर्जा.
काय पळणारा बैल मी कधी पण बोललो होतो, कोणाचाही घात करेल त्याच्या पलाच्या जोरावर.
100%.
म्हणून कधी कोणाला असा बोलायचा नसता हा संपला, मग त्याच्यानंतर आपण बोलतो त्याला पैरे नाही देत. पण आपण पडत्या काळामध्ये शब्द दिला होता सर्जाला का आपण या या मैदानाला 100% पळू.
हम्म.
एक दीड महिना झाला असेल या शब्दाला, जग जाहीर आहे यूट्यूबच्या माध्यमातून. आज त्याचे दिवस चांगले आले आणि त्या पलाच्या जोरावर आज Mathurला सुद्धा चान्स भेटली त्याच्यामध्ये पळायची.
नक्कीच दादा.
आनंदाची गोष्ट आहे ना, ती घरची गाडी आहे आमची, कारण की भायांचे माझे एकदम घरचे संबंध आहेत.
हम्म.
त्यांची पूर्ण फॅमिली, आईला आई, ताईला ताई, ते वडिलांसारखा मान सन्मान, शंभू भावाप्रमाणे हे सर्व कुटुंब मला भेटलंय, त्याच्यामध्ये मी खुश आहे.
दादा, 16 तारखेसाठी प्रेक्षकांना काय सांगाल किंवा कशा प्रकारे आमंत्रित करताय? कारण का त्या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राचे जे फॅन्स लोक आहेत किंवा Mathur Sarja फॅन्स आहेत ना, ते आज त्या मैदानाची वाट बघतायत आतुरतेने. काय सांगाल?
या गच्च भरून कोणीच घरी थांबू नका त्या दिवशी, कारण की तो दिवस फार वेगळा आहे.
<laughs> अ, हम्म,
आणि मला सुद्धा अखंड आमची जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना सुद्धा सर्जा, Mathur आणि विठ्ठल नाना हे बघायचं होतं आणि सगळ्यांची इच्छा त्या मैदानामध्ये पूर्ण होते, कारण की त्याच मैदानामध्ये एक नंबर आपण केला होता.
हम्म. त्रिकूट. 100%.
सर्जा, Mathur, Vitthal नाना, निंबाळकर सर आणि मी होतो.
विठ्ठल नाना. हम्म, बरोबर.
मग तीच आठवण एक वापस जागृत करण्यासाठी त्या मैदानामध्ये आपण पळणार आहे.
दादा, जेव्हा Mathur आणि सर्जा पळायला जाते किंवा असे महाराष्ट्राचे 2-3 असे एकदम जे नंदी आहेत त्यांच्या मागे खूप सारे फॅन फॉलोईंग जाते, पण कधी कधी असं 19-20 पण होऊन जातं. मग त्याच्यामुळे ना आपलेच फॅन्स म्हणजे थोडंसं मागे पुढे होतं. काय सांगाल? कारण का महाराष्ट्रामध्ये
मी तर कधी बघितलं नाही 19-20 होताना माझे फॅन्स लोकांना, कारण की माझे फॅन्स लोक माझे कट्टर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काहीच दुय्यम नाही आहे.
100%. हम्म.
जे कोणत्या याच्यामध्ये होत असेल ते मला नाही माहिती, कारण की माझे फॅन्स आहेत ते एकदम ठाम आणि कट्टर आहेत. बाकीच्यांचं काय सांगत असेल तर ते मला नाही माहिती.
दादा, कारण का कसं आहे माहिती आहे का, कोणतरी म्हणजे एखादा बैलाचा फॅन राहतो वेगळा, दुसऱ्या बैलाचा फॅन राहतो वेगळा, आणि मधला माणूस आहे ना, एकदा Mathurच्या बाजूने बोलतोय, एकदा दुसऱ्या नंदीच्या बाजूने बोलतो, म्हणजे असं कुठेतरी भांडणं लावायचा पण हे होतं.
आता <laughs> असं काय नसतं भांडणं बिंडणं लावायचं.
हम्म.
त्यात आपल्याला किती अक्कल पाहिजे ना, आपल्याला किती अक्कल आहे ते आपण अक्कल आपली योग्य वेळे योग्य ठिकाणी दाखवली पाहिजे.
हम्म, हम्म. 100%.
काय असतं, विरोधक प्रत्येक क्षेत्रामध्ये जर नसले तर त्या खेळाला मजा पण येत नाही.
हम्म.
मग जेवढे विरोधक असतात, ट्रोल करणारे असतात, त्यांच्यात आपण आशीर्वादाने अजून काहीतरी नवीन नवीन किताब मिळवत असतो. मग या सगळ्या गोष्टी होतच राहतात.
100%.
आता महादेवाचा नंदी आहे, त्या नंदीला कुठपर्यंत वाईट बोलायचं ते आपण व्यवस्थित विचार करून ते कमेंट्स वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
बरोबर आहे.
नाहीतर काय होईल, शेवटी देवाशी जो खेळायला गेला त्याचा भस्मच होणार आहे.
<laughs> 100%.
त्याच्यामुळे प्रत्येकाने विचार करावा.
का राक्षस वृत्ती दाखवायची का देववृत्ती दाखवायची.
बरोबर.
प्रत्येकाने ते शिकलं पाहिजे ना, तसं वागलं पाहिजे ना, तसं राहिलं पाहिजे.
दादा, जास्त वेळ नाही घेत, शेवटचा प्रश्न विचारतो. आता आपल्या दावणीला सर्जा 1001 आलाय, बॅनर पण पडलेला बिनजोडसाठी. काय सांगाल सर्जाकडे बघता?
अजूनपर्यंत समोरून बघितलं नाही, जे पण आहे ते फोटोवरनच बघितलं आहे. त्याच्यामुळे आता मी काहीच सांगू शकत नाही. जेव्हा मुंबईमध्ये येईल, मुंबईमध्ये चांगला त्याचा पल जो आहे तो दाखवला तर माझ्यासाठी आणि माझ्या फॅन फॅमिलीसाठी आनंदाची गोष्ट राहील.
बरोबर.
आणि नक्कीच अपेक्षा आहे त्याच्याकडून का खिलार आहे, काजले आहे, त्याच्यामुळे टिकून पळणारा नंदी आहे आणि स्पीडने पळणारा नंदी आहे, तो पळणारच.
दादा, बाजीचा फेरा होता त्या दिवशी, पण काही कारणास्तव कॅन्सल झाला, रिकॉल झाला.
आता काय आपल्या मेहनतीला यश येत चाललंय, कारण की सुशांत, संग्राम आता पुण्यामध्ये आपला असतो बाजी, त्या लोकांची मेहनत आणि त्याच्याकडे जे उपचार झाले डॉक्टरपासून सगळ्या गोष्टी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत त्याला हे कुठली गोष्ट कमी नाही पडून दिली.
वा. हम्म, हम्म, हम्म.
जे सांगितलं त्याप्रमाणे सर्व केलं. तर त्या दिवशी किसना आणि बाजी ही गाडी पळवली, चांगली पळाली. म्हणजे एक जीव निर्माण झाला, असा वाटला झाड तुटला होता, सुकला आहे, पण आता पुन्हा वापस हा झाड जगेल का काय होईल याच्यात सांगता नव्हता येत. पण अक्षरशः देवाच्या कृपेने तो पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे त्याच्या पायावर.
धन्यवाद दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.